पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, एकोणसत्तर रुपये, एकोणसत्तर, सत्तर रुपये, सत्तर, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, एकाहत्तर रुपये केसर आंबा. रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, चोपन्न रुपये, चोपन्न रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, छप्पन, छप्पन रुपये, छप्पन रुपये, सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये केसर आंबा. पंधरा, सोळा, सतरा, अठरा, वीस रुपये, वीस, एकवीस, बावीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस रुपये, तीस, एकतीस, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, त्रेपन्न, त्रेपन्न रुपये, त्रेपन्न रुपये केसर आंबा. तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, पंचवीस, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, अठ्ठा अठ्ठावीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, एकतीस, एकतीस रुपये, एकतीस, बत्तीस रुपये, बत्तीस, तेहतीस रुपये, तेहतीस, तेहतीस रुपये, पस्तीस, छत्तीस, छत्तीस, सदतीस रुपये, अडतीस रुपये, अडतीस, अडतीस रुपये, साठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, सत्तर, एकाहत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, अठ्याहत्तर रुपये, अठ्याहत्तर रुपये, अठ्याहत्तर रुपये केसर आंबा. एकशे पंच्याऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, एकशे पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे दहा रुपये ड्रॅगन. दहा, एकशे पंधरा, एकशे वीस, एकशे पंचवीस, एकशे तीस, एकशे पस्तीस, एकशे चाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे पन्नास, एकशे पंचावन्न, एकशे साठ, एकशे पासष्ट, एकशे पासष्ट, एकशे पासष्ट, एकशे सत्तर, एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी रुपये ड्रॅगन. एकशे पाच रुपये, एकशे दहा रुपये, एकशे पंधरा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे पंचावन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये, एकशे पासष्ट रुपये, एकशे पासष्ट, एकशे सत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये ड्रॅगन.
सत्याहत्तर, अठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, ऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, शंभर, एकशे पाच, एकशे दहा, एकशे पंधरा, एकशे वीस, एकशे पंचवीस, एकशे पंचवीस, एकशे तीस, एकशे तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये ड्रॅगन.
दो हजार एक छप्पन.
पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास रुपये, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न रुपये, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, एकोणसाठ रुपये, एकोणसाठ, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, पासष्ट, पासष्ट रुपये, पासष्ट, सहासष्ट रुपये, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, बहात्तर, बहात्तर रुपये.
हा.